मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शाश्वत ऊर्जा आधारित विकासाचं व्हिजन, गडचिरोलीतील अक्षय ऊर्जेद्वारे शेतीक्रांतीचा विस्तार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शाश्वत ऊर्जा आधारित ग्रामीण विकासाच्या दूरदृष्टीतून गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी, नक्षलग्रस्त आणि आकांक्षित भागांमध्ये उपजीविका सुधारण्यासाठी विकेंद्रित अक्षय ऊर्जेवर आधारित कृषी सुविधांचा विस्तार करण्यात येणार आहे. धानोरा व एटापल्ली येथे या उपक्रमाला मिळालेल्या या सकारात्मक परिणामांमुळे मुख्यमंत्री फडणवीस यांनी या मॉडेलचा संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यामध्ये विस्तार करण्याची शिफारस केली आहे. पावसांवर अवलंबून असलेल्या शेती पद्धती, सिंचनाच्या मर्यादा, डिझेल पंपांचा खर्च आणि पीक काढणीनंतरच्या सुविधांचा अभाव या आव्हानांवर उपाय म्हणून सस्टेन प्लस एनर्जी फाउंडेशनने EKEA foundation सहकार्याने धानोरा आणि एटापल्ली तालुक्यांमध्ये सौर आधारित सिंचनाचा पायलट प्रकल्प राबवलाय. या प्रकल्पातून 44 गावांमध्ये 57 सौर पंप बसवण्यात आले असून 585 शेतकरी कुटुंबांना सिंचनाची सुविधा उपलब्ध झाली आहे. सुमारे 664 एकर क्षेत्र सौर आधारित सिंचनाखाली आले असून पूर्वी 40 एकरांवर मर्यादित असलेला रब्बी हंगामाचा विस्तार 208 एकरांपर्यंत वाढला आहे. मिरची, विविध भाज्या, गहू व हरभरा यांसारख्या पिकांचं वैविध्यकरण वाढलं असून यामुळे उत्पादनात एकूण 99,276 किलोपर्यंत वाढ झाली आहे. या मॉडेलमुळे सामूहिक उत्पन्न 6.55 लाखांवरून 72.4 लाखांपर्यंत वाढले. शिवाय डिझेल पंपावरील खर्चात बचत होत असून प्रति शेतकरी सरासरी 6,000 रुपये वार्षिक बचत आणि 8,000 ते 10,000 इतके अतिरिक्त उत्पन्न मिळत आहे. एकात्मिक कृषी उत्पादन हब, ग्रामीण अर्थव्यवस्थेस नवी दिशा. या विस्तारात सौर पंपाद्वारे विश्वासार्ह सिंचनाची 100% उपलब्धता, गाव पातळीवरील सौर ड्रायर्स आणि प्रक्रिया युनिट्समुळे काढणीनंतर उत्पादनाची गुणवत्ता व बाजारमूल्य वाढ, महिलांसाठी आणि युवकांसाठी सौर ऊर्जेवर आधारित उद्यम संधी तसेच क्लस्टर आधारित मूल्य साखळी विकास यांचा समावेश असेल. ग्रामसभांच्या मार्गदर्शनाखाली चालणाऱ्या पाणी व्यवस्थापन समित्यांमुळे समुदायाची मालकी, पारदर्शकता आणि दीर्घकालीन टिकाऊपणा सुनिश्चित केला जाणार आहे. या सर्व घटकांचा परस्पर संबंध एकात्मिक कृषी उत्पादन हब मॉडेल तयार करतो आहे, ज्या माध्यमातून शेतीचा खर्च कमी होईल, पिकांची उत्पादकता वाढेल, डिझेलवरील अवलंबित्व कमी होईल आणि कुटुंबाचे उत्पन्न 30 ते 40 टक्क्यांनी स्थिरपणे वाढण्याचा मार्ग मोकळा होईल. तर देशातील आकांक्षित जिल्ह्यासाठी आदर्श मॉडेल. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या प्रकल्पाला गडचिरोलीच्या विकासाचा पुढील टप्पा मानत हा उपक्रम यशस्वी ठरल्यानंतर देशातील सर्व आकांक्षित जिल्ह्यांसाठी प्रेरणादायी व अनुकरणीय मॉडेल ठरू शकतो, असा विश्वास व्यक्त केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.